सिगारेटचा.
अरे मॅडम, दिली फेकून सिगरेट. काही विषय आहे का तुमच्यासाठी? इतकं कशाला राग करताय मॅडम? आम्ही तर तुमचे फॅन आहे. चला ना मॅडम, चला ना, चहा कॉफी काही आईस्क्रीम वगैरे, चला.
मावशी सांगा ना मावशी याला प्लीज, किती विचित्र माणूस आहे हा.
का रे बेसरम तोंडाच्या, तुला समजून नाही राहिलं का रे? ते पोरगी नाही म्हणून राहिली तर तिच्या मागं मागं लागला तू. जाय ना त्या मायरींच्या बहिणीला पाजणं चाय कॉफी, जाय ना, एवढे त्या पैसे वर आले तर. नालायक थुत्राच्या. त्यामुळेच त्यामुळेच या भारत देशात अशी लोक आहे म्हणून म्हणून पोरी आणि बाया सुरक्षित नाही आहे. तुमच्यासारखे कुत्रे रात्री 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 असताना फिरतात म्हणून बायाला आणि पोरी रात्री बाहेर निघण्याची भीती वाटते रे कुत्र्या नालायका.
अ, मावशी शिल्लक नका बोलू. काय शिल्लक नाही बोलायचं तुम्हाला म्हटलं का मी? तुमची पोरगी आहे का ते? तुम्ही तेवढी साईड घेऊन राहिले तर तुमची पोरगी आहे काय?
हो माईच पोरगी आहे ती, माईच पोरगी आहे, कारण माझ्या पोरगीच वयाची आहे. या देशातल्या प्रत्येक पोरी माय आहेत. काय म्हणणं आहे तुझं? म्हणणं काय आहे कुत्र्या? तू नाही मानत कोणाला माय बहीण म्हणून का आम्ही नाही मानाव काय? नालायक तोंडाच्या बेसरमा. हं, जाय ना. बरं झालं तुम्हाला माय बहिणी आहेत ते तुमच्या नेता अशा आहेत. मला असं वाटलं होतं चला आपल्या संग माणूस नाही, चला म्हटलं बरे म्हटलं आपल्या गावातले माणसं सापडले. तू तर कुत्रा निघाला कुत्रा.
अय बाई, तुला मावशी मावशी करू राहिलो मी, जास्त शिल्लक नाही बोलायचं काय? जास्त शिल्लक बोलायचं नाही, तू तुझ्या अवकातमध्ये राह. अरे बापा, आता खाते बा विजा भाऊ मार, आता इथून पयाले पुरते बाबा, नाही तर हे बाई तर माई पिटाई करीन. काय सांड बोकडी आहे बाई, बाया का जाडी आहे, जाडी आहे बाबा. कधी एक कधी चापड आणली तर मी जागचा उठूनच नाही बापा.
थांब, तू असं नाही ऐकशील, तू तर चटणीच बनवतो मी आज आणि तुलाच खाऊ घालतो.
अरे मावशी मारू नका ना, मारू नका ना मावशी. हा काले मारून राहिले बा.
काय मरायला म्हणतो बेसरम तोंडाच्या? हं? कोणती पोरगी दिसली की लगेच चालली छळ काढायला, नालायक थुत्राच्या ऐकून. हं? चल लवकर माफी माग, लवकर माफी मागते पोरीची. आणि त्या याच्यानंतर कधी कोणा पोरीसोबत असं करशील नाही असं वचन दे, वचन दे असं.
अ, मावशी एवढं काय हे करून राहिले आता? अ, गाणंच तर म्हटलं फक्त, एवढं काय हे करून राहिले? हा
थांब, तू तसं नाही ऐकशील, आता पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देतो तुया. चाल पोलीस स्टेशनमध्ये, लवकर पोलीस स्टेशनमध्ये चाल.
अरे नाही मावशी, नाही नाही, मला पोलीस स्टेशनमध्ये नका नेऊ बा. अ, मा- माझ्या नोकरी आहे बा, माझी नोकरी चालली जाईन. माझ्या घरी माझी आई आहे, बहीण आहे, माझ्या बाबा मला बाबा नाही आहे, माझ्या बहिणीचं लग्न राहिलं, मग त्यांच्याकडे कोण पाहीन? अ, मला माफी मागतो मावशी तुमची, लागलं तर त्या ताईची माफी मागतो, माफ करा ताई मला, याच्यानंतर मी असं कधीच नाही करीन, तुम्हालाच काय मी कोणाच पोरीला असं नाही करीन, माफ करा.
असं एवढी खराब परिस्थिती आहे, तुला वडील नाही, ती आई बहीण एकट्या राहतात, तरी तू इतका नालायक थुत्राचा आहेस. हं, कुत्र्या. अरे मला वाटलं होतं की कोणीतरी माणूस आपल्या सोबत आहे, चला आता आपल्याला कशाचीच भीती नाही, पण तू तू तर आमच्यावर वेगळीच नजर टाकून राहिला नालायक कुत्र्या. याच्यानंतर कोण्या पोरीला असं करू नको. आता तर तुला सोडलं, पण याच्यानंतर याद राख. आणि तुम्ही पण माझ्या बहिणींनो, अशा कुत्र्यांचा वेळेत बंद वेळेवरच बंदोबस्त करा. अशा कुत्र्यांना पिसाटू नका देऊ, वेळेवरच त्यांना सबक शिकवा. आणि तुम्हाला जर माझे विचार पटत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. या पण करा चॅनलला सबस्क्राईब. आणि दुसरं चॅनल आहे माझं वावा कॉमेडी कार्टून, त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि शांताबाईला लाईक करा आणि कमेंट्स करा आणि सपोर्ट करा शांताबाईला. तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. तुम्ही सपोर्ट करसाल तसेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून घेऊन येत जाईल रोज या चॅनलवरती. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक मी या या चॅनलच्या कम्यु कम्युनिटीमध्ये दिलेली आहे. कम्युनिटीवर जाऊन दुसऱ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि याला पण करा.